सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी इचलकरंजीतील सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं महात्मा गांधी पुतळ्यासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांनी भेट देऊन या आंदोलनाला पाठिंबा दिला. दरम्यान सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी होईपर्यंत मंत्र्यांना गावबंदी निर्णय करण्याचा आणि गणेशोत्सव जनजागृती मोहीम राबवण्याचा निर्णय कृती समितीनं घेतलाय.
इचलकरंजीसाठी मंजूर असलेल्या सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी होत नसल्यानं कृती समितीनं पुन्हा आंदोलनाचा निर्णय घेतलाय. याचाच एक भाग म्हणून आज गांधी पुतळ्याजवळ धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी मदन कारंडे, पुंडलिक भाऊ जाधव, अशोकराव जांभळे, सयाजी चव्हाण, विकास चौगुले, सुहास जांभळे, अभिजित पटवा, उषा कांबळे उपस्थित होते. सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी होत नसल्याबद्दल सरकारविरोधात घोषणाबाजी झाली. आज दिवसभरात अनेकांनी या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला. समितीचे समन्वयक प्रताप होगाडे यांनी सुळकुड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी मंत्र्यांना गावबंदी करण्याचा निर्णय जाहीर केला. तसंच येत्या गणेशोत्सवात इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर देखावे सादर करावेत असं आवाहन करण्यात आलं. आंदोलनामध्ये सदा मलाबादे, सुनील बारवाडे, शिवाजी साळुंखे, नागेश शेजाळे, प्रकाश सुतार, बजरंग लोणारी, अमर जाधव, मलकारी लवटे, ज्योत्स्ना भिसे यांच्यासह कृती समितीचे प्रतिनिधी आणि नागरिक सहभागी झाले होते.